आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत तालुक्यातील आगरी समाजाच्या प्रगतीसाठी समाज संघटनेतर्फे महत्त्वाचे उपक्रम राबवले जात असून होतकरू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आणि स्पर्धा परीक्षा अभ्यासिका उभारण्याचा संकल्प करण्यात आलाय. या उपक्रमासाठी खासदार संजय दिना पाटील आणि कामगार नेते महेंद्र घरत यांनी उदार हस्ते आर्थिक सहकार्य जाहीर केले. दरम्यान नेरळ धामोते येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृहात पार पडलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात दहावी आणि बारावीतील एकूण एकशे साठ गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कर्जत तालुक्यातील आगरी समाज संघटनेच्या वतीनं विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात कामगार नेते महेंद्र घरत यांनी आगरी समाज हॉलच्या सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपयांचा निधी तसेच भविष्यातील वसतिगृह उभारणीसाठी पंचवीस लाख रुपये देण्याची घोषणा केली. त्याचबरोबर खासदार संजय पाटील यांनी गोदरेज कंपनी खालापूर प्रकल्पात स्थानिकांना प्राधान्यानं रोजगार देण्यात येईल असं स्पष्टपणे सांगितलं. कार्यक्रमात बोलताना महेंद्र घरत यांनी समाजाच्या अंतर्गत दुःख मांडताना म्हटले, आपल्या समाजात एखादा व्यक्ती पुढे जात जातो, प्रगती करतो, तेव्हा त्याला रोखण्याचं, ओढून खाली खेचण्याचे प्रकार घडतात. ही मानसिकता बदलणं आवश्यक आहे. समाजानं एकमेकांना पुढे ढकलले पाहिजे असा संदेश या माध्यमातून दिला. यावेळी वामन म्हात्रे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. भरत भगत यांनी समाजात अनेक विद्यार्थी शिक्षणातून पुढे जात आहेत, आपणही यासाठी प्रयत्न केले पाहिजे म्हणून सांगितले. तर आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे यांनी यावेळी वसतिगृह अभ्यासिका, आगरी शाळा हा संस्कृती जपण्याचा उपक्रम आणि घर तेथे अजीव सभासद ही संकल्पना जाहीर केली. गावागावातील आगरी गायक आणि गायिकांचा सन्मान करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात संजय दिना पाटील यांची कन्या राजोल संजय पाटील यांच्या वतीनं बारावीतील दोन गुणवंत विद्यार्थ्यांना महेंद्र घरत यांच्या हस्ते लॅपटॉप भेट देण्यात आले. तसेच कर्जत कृषी विभाग समोरील जागेवर भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या नावानं भव्य प्रवेशद्वार बांधण्यात येणार असून त्याचा खर्च आगरी समाज उचलणार असल्याचं भरत भगत यांनी यावेळी जाहीर केलं. या कार्यक्रमासाठी समाजातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
त्याच्या जागेला खूप व्हॅल्यू आलेला आहे ना, म्हणून आता ते सर्व शिफ्ट होत आहे. आता कारखाना, गोदरेजचा कारखाना मोठा तिकडे खालापूरला, आता दोन फेज, एक फेजच चालू आहे.
मोठ्या पद्धतीने तो कारखाना इकडे येतोय, म्हणजे आमच्या इथून निघून सर्व इकडे शिफ्ट होतोय. कमीत कमी त्या कारखान्यात आतापर्यंत चार हजार लोक आहेत, सहा हजार लोक आहेत, अजून एक दहा बारा हजार लोकांची तिकडे भरती होणार आहे. तर आपण स्थानिक लोकांना प्राधान्य मिळालं पाहिजे, आपल्याच गावातल्या नाही, आजूबाजूच्या गावातल्या लोकांना, आपल्या समाजाच्या बाकी समाजाच्या लोकांना, पण स्थानिक लोकांना काम मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. पण तो प्रयत्न करताना आपण आता ग्रॅज्युएट होतो, आपण एम बी ए होतो, पण स्किल वर्कर नाही, त्यांना स्किल वर्कर पाहिजे तिकडे. तर आपण त्यांना जे पाहिजे ते जर आत्ता सुरू केलं तर तो कारखाना येईपर्यंत ते आपल्याकडे रेडी स्किल वर्कर असतील. म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट करा, एम बी ए.
देशभर आहेत, बँगलोरला जा, कलकत्त्याला जा, कुठं पण जा. आणि I T एफचे ऑफिस सुद्धा जगभर आहेत. तिथं मी गेलो, पण मी तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे. पहिला मी ज्या कामासाठी आले ते मला जाहीर करतो का रिपेअर काहीतरी त्यांचा प्रस्ताव आहे, त्याला दहा लाख रुपये तुम्हाला मी देणार आहे, कॅशमध्ये देणार आहे, बिलकुल चेक देणार नाही. उद्या पाहिजे तर उद्या पाच लाख रुपये पहिला हप्ता तुम्हाला देईल. पहिले पण काम सुरू करा माझा म्हणा, ऍडव्हान्स का पैसे देत नाही, तुम्ही काय करणार कोणाला केला ते मग तुम्हाला दहा लाख रुपये कॅश देईन. आणि जे काय पुढचं तुमचं नियोजन आहे बरं, ते जे काय बांधणार समाज त्याला पंचवीस लाख रुपये मी माझ्याकडून तुम्हाला देईन. दहावीपर्यंत आम्हाला पण चपला नव्हत्या. वामन शेट्टी सांगितली ही स्टोरी सगळ्यांची आहे, कर्जत, खालापूर, पनवेल. आता सगळं स्टाईलमध्ये फॉर्च्युना, माझ्याकडे पण रेंज रोवर आहे. पण दहावीपर्यंत चप्पल नव्हती, एस टीनं आम्ही ग्रॅज्युएट झालो. पण शिकल्यानंतर या समाजाचं देणं राहतो. मी सांगतो पहिला आई बापाला मी मानतो देव आणि आई बापाचे उपकार आहेत. आई बापाची, आम्ही सात जण आहोत, मी शेवटचा आहे, पण आई बापाची सेवा शेवटपर्यंत केली. एकोणनव्वद पर्यंत वडील जगले, आई पंच्याऐंशी, पण त्यांना देव मानलो. अजून माझ्या देवाऱ्यात त्यांचा फोटो आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.